नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला माझ्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, चला आज महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आपल्या हातातले लाल कांदा, उन्हाळी कांदा बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करायला नक्की विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव मिळत राहील. चला तर जाणून घेऊया पहिली बाजार समिती आपल्या हाती येत आहे. पहिली बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. लोकल कांदा आवक होती एकशे सत्तावीस क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये. दुसरी बाजार समिती येत आहे पिंपळगाव बसवंत पोअर कांदा, आवक होती पंचवीस हजार दोनशे क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये, कमाल दर मिळाला दोन हजार चारशे एक रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेडा. लाल कांदा आवक होती तीन हजार एकशे चाळीस क्विंटल, किमान दर मिळाला सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार आठशे एक रुपये. पुढची बाजार समिती येत आहे मालेगाव मुंगसे. लाल कांदा आवक होती ए दहा हजार सहाशे क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार दोनशे पस्तीस. पुढची बाजार समिती येत आहे लासलगाव विंचूर. लाल कांदा आवक होती चार हजार सहाशे क्विंटल, किमान दर मिळाला नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर मिळाला दोन हजार चारशे रुपये. पुढची भाजी बाजार समिती आहे येवला आंदरसूल. लाल कांदा आवक होती पाच हजार क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे एकाहत्तर रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार रुपये. बाजार समिती येत आहे बारामती. लाल कांदा आवक होती दोनशे सहासष्ट क्विंटल, किमान दर मिळाला नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार नऊशे रुपये, कमाल दर मिळाला दोन हजार चारशे रुपये. बाजार समिती आहे कराड. हलका कांदा आवक होती दोनशे एकोणपन्नास क्विंटल, किमान दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार आठशे रुपये, कमाल दर मिळाला दोन हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक होती दोन हजार नऊशे ब्याऐंशी क्विंटल, किमान दर मिळाला शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सातशे रुपये, कमाल दर मिळाला दोन हजार चारशे रुपये.